तर हे जे ढोलक आहे त्याची पूजा करायची असते, त्यामुळे आधीच त्यांच्याकडून हे यांनी आणून ठेवलं.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. होम मेकर विधू व्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज आहे शुक्रवार आणि आज आहे माझा जन्मदिवस 15 मार्च. आज मी सकाळी नेहमीप्रमाणेच लवकर उठलेले आहे, कारण ऋषिकेश आणि रेवाची शाळा आहे. आजचा व्हिडिओ असणार आहे खूप जास्त स्पेशल, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि अजून जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की सबस्क्राईब करा, कारण ते फुकट आहे. आणि हो, मला इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करा. माझा इंस्टाग्राम ID आहे Vidula Shettigar official. तर आज माझ्या वाढदिवसाबद्दल मला रात्रीपासूनच खूप साऱ्या शुभेच्छा येत आहे माझ्या मित्रमैत्रिणींच्या. सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देते आहे. आज मी ठेवलेलं आहे आमच्या इथल्या सौ वंदना गुप्ता भाभींचं भजन. तर त्या अतिशय सुरेख भजन करतात. आमच्या इथे जे देवीचं देऊळ आहे मी तुम्हाला मागे दाखवलेलं आहे, तर तिथे त्यांचा भजनी मंडळाचा ग्रुप आहे आणि त्या अतिशय सुरेख भजन करतात. आणि विशेष करून रेवा पोटात असताना मी त्यांचीच भजन नेहमी ऐकायचे इथे, मला खूप आवडतात त्यांचे भजन. आता माझं फ्रेश वगैरे सगळं होऊन झालेलं आहे, तर चला आधी पटकन मी देवळात जाऊन येते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर आत्ताच मी देवळातून जाऊन आलेले आहे आणि दर्शन घेतलं आई अंबाबाईचं आणि खूप प्रसन्न वाटते आता सकाळी सकाळी. आणि तिथे खाली छोटीशी महादेवाची पिंडसुद्धा आहे, त्याचं सुद्धा दर्शन घेतलं. आता मला घरातल्या देवाची पूजा करायची आहे, तर पटकन सुरुवात करते.
ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. श्री गणेशाय नमः. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पक्षेमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः सुष्ठुवासस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायुः. ओम स्वस्ति नो वृद्धश्रवाः स्वस्ति नो पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिः दधातु. ओम शांति शांति शांतिः. ओम नमस्ते गणपतये. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं. ऋतं वच्मि सत्यं वच्मि. अवत्वं माम् अवक्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवधातारम् अवानुचारम् अवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वम् आनन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं चेदं तत्तो जायते, सर्वं चेदं तत्र तिष्ठति, सर्वं चेदं त्वयि लयमिष्यति, सर्वं चेदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वं अवस्थात्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मा स्वं विष्णु स्वं रुद्रस्वम् इन्द्रस्वम् अग्निस्वं वायुस्वं सूर्यस्वं चन्द्रमास्वं ब्रह्मा भुवस्मरो. गणादिपुरमुच्चार्य वर्णादि तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्रम् एतत् मौनस्वरूपं लकारो पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारशान्तरूपं बिन्दुवृत्तरूपं नादः सन्धानं संहिता सन्धिः.
शैषा गणेशविद्याः गणकऋषि निश्चित गायत्री छन्दः गणपतिदेवता. ॐ गणपतये नमः. ॐ गणपतये नमः. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारणं वरदं च वरदं हस्तें बिभ्राणं कुशकवचं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृतये पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः. नमो राधपते नमो गणपतये नमो राधपते नमो गणपते नमः प्रमदपते नमस्तैस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः. ओम गोमाते नमः. ओम गोमाते नमः. गोमाते नमः. आपदामुपहर्तारं दातारं सर्वसंपदा लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नमो देव्यै महादेव्यै शिवायै सतत नमः. नमः प्रकृतिभद्रायै नियतां प्रणतास्मता. ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त वाणी प्रभू महाराज की जय. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामींची पालखी निघाली, पालखी निघाली, पालखीत शोभते योगी राजमाऊली, देवाची सावली. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
आत्ता माझी मनोभावे देवपूजा झालेली आहे. आता पटकन चेंज करते मी आणि टिफिनचं करायला घेते आहे. तर रेवाला आवडते छोटी पोळी म्हणून केली आहे मी छोटी पोळी. आणि इथे सुद्धा एक झालेली आहे. तर पटकन टिफिन भरायचं आहे तिचं सुद्धा. एकदम टमाटम फुगली आहे.
इथे माझ्या पोळ्या झालेल्या आहेत आणि भजी पूर्ण तळलेली आता आणि पापडसुद्धा तळून ठेवलेले आहेत. आता पटकन नाश्ता करून घेतो. करा सुरुवात. असं रोल करून खातोय. कशी एकदम क्रिस्पी ना?
कुरकुरीत एकदम मस्त आहे.
ऋषिकेश, डाळिंब घे. तर आता कट्टा पण माझा व्यवस्थित आवरून झालेला आहे इथे सगळं. थोड्या वेळानेच आता सगळ्या बायका येतील. तर जवळजवळ 15 बायकांचा ग्रुप आहे त्या भजनाचा. तर मी इथे कॉफीसाठी कप काढून ठेवले, केळी आणून ठेवलेली आहेत 2 डझन. आज शुक्रवार आहे तर मी सगळ्यांना चणे वाटणार आहे, तर चण्याचं पाकीटसुद्धा आणून ठेवलेलं आहे. तर आत्ता काही वेळातच त्या सर्व महिला इथे येणार आहेत भजन करणाऱ्या. तर हे जे ढोलक आहे त्याची पूजा करायची असते, त्यामुळे आधीच त्यांच्याकडून हे यांनी आणून ठेवलं. सतरंजी वगैरे अंथरून घेते.
काय करते तू?
काय नाही, हे सतरंजी घालते.
आपल्या घरी कोण येणार आहे?
दूध तापवायला ठेवलेलं आहे कॉफीसाठी, पण आता त्यांचा मला फोन आला होता की शेवटी कॉफी द्यायची आहे, तर त्याच्यामुळे आता मी तोपर्यंत झाकून ठेवते आहे दूध. आणि मग आता भजनाला सुरुवात झाल्यानंतर कळेलच तुम्हाला कशी पद्धत आहे त्यांच्याकडे.
आणि ती गादीत.
इकडे.
काय म्हणायचं हे असं पूजा करताना? क्या श्लोक बोलते हैं क्या?
नहीं नहीं.
हे काय इथे ना? आणि किस पैसे?
हाँ, चावल रख दीजिए.
ये अक्षदा वाला या दूसरा?
क्या है?
अक्षदा.
नहीं नहीं, चलेगा चलेगा.
पानी पी लो.
रुको, आ गई लाइट.
हाँ.
मैं बैठने वाली थी, मैं सोची नीचे बैठ जाती, सोची.
बोल साचे दरबार की
जय.
चल देती.
अच्छा, फूल और चावल इसमें.
कहाँ गया?
ये क्या है?
हाँ, अपना तिजोरी में रखो.
हाँ, चलो. अभी ये नहीं ना ऊपर?
नहीं, बाद में लगाओ.
गौरा के लाल बड़े प्यारे लगे, चलो देखन चलिए, हाय हाय रे, चलो देखन चलिए. गौरा के लाल बड़े प्यारे लगे, चलो देखन चलिए, हाय हाय रे, चलो देखन चलिए. एक दंत दयावंत चार भुजाधारी, एक दंत दयावंत चार भुजाधारी, माथे पे तिलक सोहे मूस की सवारी, माथे पे तिलक सोहे मूस की सवारी, लांबी सी सूंड बड़ी प्यारी लगे, चलो देखन चलिए, हाय हाय रे, चलो देखन चलिए, लांबी सी सूंड बड़ी प्यारी लगे, चलो देखन चलिए, हाय हाय रे, चलो देखन चलिए. अंधन को आँख देत कोढ़िन को काया, अंधन को आँख देत कोढ़िन को काया, बांझन को पुत्र देत निर्धन को माया, बांझन को पुत्र देत निर्धन को माया. रूपा शैतान बड़ा प्यारा लगे, चलो देखन चलिए, हाय हाय रे, चलो देखन चलिए. को आँख देत कोढ़िन को काया, अंधन को आँख देत कोढ़िन को काया, बांझन को पुत्र देत निर्धन को माया, बांझन को पुत्र देत निर्धन को माया. रूपा शैतान बड़ा प्यारा लगे, चलो देखन चलिए। हाय हाय रे, चलो देखन चलिए। चांद बड़ा प्यारा लगे, चलो देखन चलिए। हाय हाय रे, चलो देखन चलिए। दीनन की लाज रखो शंभु सवारी, दीनन की लाज रखो शंभु सवारी। कामना को पूरा करो जग बलिहारी, कामना को पूरा करो जग बलिहारी। मटका सा भेष बड़ा प्यारा लगे, चलो देखन चलिए। हाय हाय रे, चलो देखन चलिए। मटका सा भेष बड़ा प्यारा लगे, चलो देखन चलिए। हाय हाय रे, चलो देखन चलिए।
जाइए, अभी बुला लाइए। बोलना था ना, हाँ। बोल सांचे दरबार की।
मेरी मैया ने ओढ़ी कमाल चुनरी, मेरी मैया ने ओढ़ी कमाल चुनरी, थोड़ी केसरिया थोड़ी सी लाल चुनरी, थोड़ी केसरिया थोड़ी सी लाल चुनरी। मेरी मैया ने ओढ़ी कमाल चुनरी, मेरी मैया ने ओढ़ी कमाल चुनरी, थोड़ी केसरिया थोड़ी सी लाल चुनरी, थोड़ी केसरिया थोड़ी सी लाल चुनरी। रंग रंग में चुनरी रंगाई, रंग रंग में चुनरी रंगाई, सूरज की किरणें इसमें समाई, सूरज की किरणें इसमें समाई। भगतों के पीछे हजार चुनरी, भगतों के पीछे हजार। रंग रंग में चुनरी रंगाई, रंग रंग में चुनरी रंगाई, सूरज की किरणें इसमें समाई, सूरज की किरणें इसमें समाई। भगतों के पीछे हजार चुनरी, भगतों के पीछे हजार चुनरी, थोड़ी केसरिया थोड़ी सी लाल चुनरी, थोड़ी केसरिया थोड़ी सी लाल चुनरी। कल मैं जरूर आऊंगी, पल्लू मेरा छोड़ नंदलाल, कल मैं जरूर आऊंगी। चाहे तू मेरा हरा वाले ले, तू मेरा हरवा ले ले, हलवा पे लिखा तेरा नाम, कल मैं जरूर आऊंगी। ओ पल्लू मेरा छोड़ नंदलाल, कल मैं जरूर आऊंगी। चाहे तू मेरी चुड़िया ले ले, चाहे तू मेरी चुड़िया ले ले, कंगना पे लिखा तेरा नाम, कल मैं जरूर आऊंगी। कंगना पे लिखा तेरा नाम, कल मैं जरूर आऊंगी। होली में भोला मांगे गवनवा, होली में भोला मांगे गवनवा, होली में भोला मांगे गवनवा, होली में। संदेशा भोले जी का आया, संदेशा भोले जी का आया। हम ना बैठब डोली में, भोला मांगे गवनवा होली में। ओ हम ना बैठब डोली में, भोला मांगे गवनवा होली में।
बोलो होली के रसिया की जय।
होली में भांग पीने का ना, तभी तो मानेगा।
हाँ, पी लेंगे तो लौटेंगे। सिर बांधे मुकुट खेले होरी, सिर बांधे मुकुट खेले होरी, सिर बांधे मुकुट खेले होरी, सिर बांधे मुकुट खेले होरी। पहली होली गया जी में खेली, पहली होली गया जी में खेली, गया का जो धरती तोरी, सिर बांधे मुकुट खेले होरी, गया का जो धरती तोरी, सिर बांधे मुकुट खेले होरी, सिर बांधे मुकुट खेले होरी, सिर बांधे मुकुट खेले होरी।
फोटो निकाल, अरे मृदुला, फोटो निकाल.
हा. हो, ह्या दोघीच आहेत का? 2 मिनिट. आपको घाई क्या है?
नहीं, हो सकते बच्चे तो आ गए.
अच्छा, एक हम.
फोन करी थी ना, फोन करी थी.
मग ऋषी?
नको मम्मी, बघू.
काय आलं?
नाही, आता नंतर करू ना, नंतर दाखव.
आता पाऊण तास होत आला ऋषी, आवर लवकर.
हा.
अभ्यास करायचा आहे ना, मॅडमनी पाठवले ते अभ्यास.
हा, थांब, नंतर दाखवतो.
अच्छा.
पूर्ण झाल्यावर दाखवतो.
अच्छा, ठीक आहे, चालेल. मी नाही बघत हा, डोळे बंद करते. तू लपवून ठेव, मग नंतर दाखव. हा. तर रेवाचा ड्रेस बघा किती छान छान आहे ना, एकदम क्यूट दिसते माऊ. काय हा, असं नाही पण असं नाही प्रेम हाय का ना, ऑरेंज दिलेलं ना मी आता कलर ना. हा, देणार ना बेटा तुला, सगळे कलर देणार. तर रेवाला पण आहे ना माझ्यासाठी ग्रीटिंग बनवायचे आहे ना. हा, तर दादा माझ्यासाठी ग्रीटिंग बनवतोय ना, मग रेवाला पण बनवायचे आहे ना. नाही रडायचं नाही, रडायचं नाही, शाणी रेवा. तर रेवा आणि ऋषिकेश दोघंही ग्रीटिंग बनवण्यात व्यस्त आहे. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते आहे. व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, कारण व्हिडिओमध्ये होतं खूप छान असं देवीचं भजन. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.